पाठ पहिला, संविधानाची ओळख. उजळणी करून आपण संविधानाबद्दल माहिती घेणार आहोत. या मागच्या इयत्तेमध्ये नागरिकशास्त्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला नियमांच्या आवश्यकतेविषयीची बरेच मुद्दे समजावून घेतली. कुटुंब सुरळीतपणे चालावेत म्हणून आपण संकेत आणि नियम पाळत असतो. कुटुंबामध्ये नियम नसला किंवा कुटुंबात नियम नसतात, परंतु प्रत्येक कुटुंबाच्या सदस्याची कसे वागावे याविषयी संकेत असतात. शाळेच्या प्रवेशासंबंधी गणवेश व इतर अभ्यास या नियम असतात. विविध स्पर्धेचेही सुद्धा नियम असतात. प्रत्येक कामाला जर का नियम नसला तर नियमाशिवाय काम होऊ शकत नाही. नियमाने चालणारा शाळेचा वेळ ठरलेला असतो, उठण्याचा वेळ ठरलेला असतो, झोपण्याचा वेळ ठरलेला असतो, अभ्यासाचाही वेळ ठरलेला असतो, जेवणाचाही वेळ ठरलेला असतो. तसाच प्रत्येक कामाचा हा वेळ निश्चित ठरवलेला असतो. आपल्याला गावचा आणि शहराचा कारभार नियमानुसार चालतो. त्याचप्रमाणे आपल्या देशाचा कारभारही नियमानुसारच चालतो. कुटुंब, गाव, शाळा अथवा शहरासंबंधी असणारे नियम मर्यादित स्वरूपाचे असतात, परंतु देशाच्या कारभारासंबंधीचे नियम व तरतुदी मात्र व्यापक असतात. गावचा कारभार कसा चालतो? गावचा प्रमुख हा सरपंच असतो. नगराच्या ठिकाणी नगरसेवक व नगराध्यक्ष, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाधिकारी, कलेक्टर, तहसीलदार अशा पद्धतीने जे काही कामकाज चालतंय, देशाचा कारभार चालवण्यासाठी काही व्यापक अशा तरतुदी आपल्याला पाहायच्या आहेत. समीर आणि वंदनाला पडलेले प्रश्न तुम्हाला विचारावेसे वाटतात का? देशाचा कारभार ज्या नियमानुसार किंवा तरतुदीनुसार चालतो ते नियम कुठे असतात? ते नियम कोण तयार करत असते आणि त्याचे पालन करणे बंधनकारक असतात का? खालील मजकुरामध्ये तुम्हाला त्याची उत्तरे सापडतात. संविधानाचा अर्थ, संविधान कशाला म्हणतात, संविधान का तयार केलेलं आहे, संविधानापासून आपल्याला काय फायदा होतोय, देशाच्या कारभारासंबंधी तरतुदी एकत्रितपणे व सुसूत्रपणे ज्या ग्रंथात नमूद असतात त्याला संविधान असे म्हणतात. याला अंडरलाईन करा. तर हा जो काही देशाचा कारभार असन त्या तरतुदी असतात सुसूत्रपणे ज्या ग्रंथामध्ये एकत्रित केलेला असतात आणि त्याच्याद्वारे जो काही अभ्यास केला जातो, त्या ग्रंथानुसार, नियमानुसार, नियमावलीनुसार जो काही अभ्यास केला जातो त्याला संविधान असं म्हटलं जातं. याचाच अर्थ संविधान म्हणजे देशाचा राज्य कारभारासंबंधीच्या सूचना दिलेल्या असतात, त्या सूचनाचं आपण पालनही केलं पाहिजे.
तरतुदी लिखित दस्तऐवज होय. जनतेकडून निवडून आलेल्या प्रतिनिधी प्रतिनिधीमधून शासन किंवा सरकार स्थापन केले जातात आणि निवडणुका करून त्यामध्ये आमदार आणि खासदार, नगरसेवक, सरपंच अशा वेगवेगळ्या निवडणुका घेऊन त्याच्यामध्ये संविधानाचं पालन करण्यासाठी प्रतिनिधी म्हणून निवड करण्यात येते. संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करण्याचे शासनावर बंधन असतात. संविधानातील तरतुदी किंवा त्यात नमूद केलेला कायदा मूलभूत असतो. संविधानास विसंगत ठरतील असे कायदे शासनाला करता येत नाही. असे केल्यास ते कायदे न्यायमंडळ रद्द करू शकते. आणि त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी न्यायमंडळाची जी काही समिती असती तर ती समिती त्याच्यावर देखरेख करत असते की जो काही कायदा केला आहे तो कायदा जनतेसाठी हानिकारक नसायला पाहिजे, तो संविधानाच्या तरतुदीनुसार असायला पाहिजे. तो कायदा त्या नियमात बसत असेल तरच तो पारित करण्यात येतो, अन्यथा त्याला मोडून काढण्यात येते. संविधानातील तरतुदी काय असतात? संविधानातील तरतुदी अनेक जे काही विधी आहेत, बाबी आहेत, विधी आणि बाबीविषयी असतात. तर नागरिकत्व, नागरिकांचे हक्क, शासन संस्था यांच्यातील संबंध, शासनाने करावयाच्या कायद्याचे विषय, निवडणुका, शासनावरील मर्यादा, राज्याचे अधिकार क्षेत्र इत्यादी नियमानुसार असतात. म्हणजे कोणताही कायदा शासनाच्या नियमानुसारच चालावा लागतो. शासनाचे जे प्रतिनिधी असतात त्यावर वाच करत असतात, नियंत्रण ठेवत असतात, दुरुपयोग होऊ नये याची काळजी घेत असतात. संविधानानुसार राज्यकारभार चालण्याचे तत्व बहुतेक सर्वच देशांनी स्वीकारलेले आणि ज्या ज्या देशाचं संविधान असेल त्या संविधानाच्या कायद्यानुसार राज्यकारभार करायचा हे सर्व देशांनी स्वीकारले आहे. असे मानले तरी प्रत्येक देशाच्या संविधानाचा स्वरूप वेगवेगळे असते. इतिहास, समाजरचना, संस्कृती, परंपरा इत्यादी बाबतीत देशादेशामध्ये भिन्नपणा म्हणजे वेगळेपणा आढळतो. त्याचप्रमाणे राष्ट्रांच्या गरजा, उद्दिष्टे भिन्न असू शकतात. त्यांचे स्वरूप असे संविधान निर्माण करण्याचे ते राष्ट्र करत असतात. आणि संविधान कसे निर्माण केले जातात, त्या देशाची गरज काय, त्या गोष्टीची व्यापकता काय, त्या गोष्टीचा फायदा आणि तोटा पाहायला पाहिजे. फायदा आणि तोटा पाहिल्याच्या नंतर त्या गोष्टी काय केल्या जातात की त्या नियमानुसार आपल्याला अंमलबजावणी केल्या जाते.
पिऊ, किती वाजता सुटणार ट्युशन? किती वाजता सुटणार ट्युशन? हा सर, किती वाजता सुटणार?
जा दीदी तू अच्छा जा.
चल.
आणि अमेरिका, इंग्लंड हे जे काही देश असतात तर ते राज्यकारभारच्या संविधानानुसार राज्यकारभार चालत असतात, परंतु दोन्ही संविधानामध्ये फरक आहे. उदाहरणार्थ अमेरिकेचे संविधान इसवी सन सतराशे एकोणनव्वदमध्ये अंमलात आलेले, ते लिखित असून त्यात केवळ सात कलमांचा समावेश आहे. अमेरिकेचे जे काय संविधान होतं तर त्या संविधानामध्ये सतराशे एकोणनव्वदमध्ये अंमलात आलेलं आहे आणि त्या लिखित असून त्यामध्ये फक्त सात कलमांचा समावेश असतो. परंतु दोनशे पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ लोटला असूनही त्यांचा संविधानानुसार आजही अमेरिकेचा राज्यकारभार चालवला जातोय. इंग्लंड या देशाला अनेक शतकांचा इतिहास आहे. राज्यकारभाराविषयीचे नियम या देशात संकेत रूढी परंपरेच्या स्वरूपात आढळतात, तरी पण त्यांचे काटकोरपणे पालन केले जाते. बाराशे पंचवीस साली झालेल्या मॅग्ना कार्टा करारापासून इंग्लंडचे संविधान विकसित झालेले आहेत. काही लिखित नियमांचा समावेश असला तरी इंग्लंडचे संविधान प्रामुख्याने लिखित आहे. आणि प्रत्येक देशाचं जे काही लिखित संविधान असतं तर त्या लिखित संविधानानुसार त्या देशांचा कारभार चालत असतो. तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्याही एका देशाच्या संविधानाविषयी खालील मुद्द्यांच्या आधारे थोडक्यात माहिती मिळवा. देशांचे नाव, संविधानाची निर्मिती वर्ष, संविधानाचे वैशिष्ट्ये यांची आपल्याला माहिती घेता येईल. म्हणजे संविधानाची माहिती घेतल्याच्या नंतर आपण जर का भारताचे संविधान पाहिले तर त्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली, कोणी लिहिले, कसे लिहिले, किती कलम आहे याबद्दलची माहिती घेता येते. संविधानाची आवश्यकता काय आहे? संविधानात नमूद केलेल्या तरतुदीनुसार नियमानुसार राज्यकारभार करण्याचे अनेक फायदे असतात. शासनाला नियमांच्या चौकटीत राहून राज्यकारभार करावा लागतो आणि शासनाला नियम सोडून कोणताही कारभार करता येत नाही. त्यांनी मिळवलेल्या अधिकारांचा किंवा सत्तेचा दुरुपयोगसुद्धा होता कामा नये. संविधानाच्या संविधानात नागरिकांचे हक्क, त्यांच्या स्वातंत्र्याचा उल्लेख असतो, तर शासनाला हे हक्क हिरावून सुद्धा घेता येत नाही. म्हणून नागरिकांचे हक्क हे स्वतंत्र आणि सुरक्षित राहायला पाहिजे याची काळजी घेतली जाते. संविधानातील तरतुदीनुसार राज्यकारभार करणे म्हणजेच कायद्यांचे आणि राज्य प्रस्थापित करण्यासारखे आहेत, कारण त्यामध्ये सत्तेचा गैरवापर करता येत नाही, मनमानी कारभारसुद्धा चालवता येत नाही. संविधानानुसार राज्यकारभार होत असल्याचे पाहून सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढतो, त्यातून ते सहभागाला उत्सुक होतात आणि सामान्य जे काही अधिकार असतात किंवा सामान्य माणसाच्या वाढत्या सहभागामुळे लोकशाही अधिक मजबूत होताना पाहायला मिळते.
संविधान हे त्या त्या देशासमोर काही राजकीय आदर्श ठरत असतात. त्या दिशेने वाटचाल करण्याचे बंधनही त्या राष्ट्रावर असते. त्यातून जागतिक शांतता आणि सुरक्षता, मानवी हक्काचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण निर्माण होते. नागरिकांच्या कर्तव्याचा उल्लेख संविधानामध्ये असल्याने नागरिकांची जबाबदारी निश्चित होते. राज्याचा कारभार कसा चालायला पाहिजे? देशाचा आणि राज्याचा कारभार करण्यासाठी कोणत्या बाबी सामावलेल्या असतात? देशाच्या सीमारेषांचे रक्षण करणे म्हणजेच सीमांची तटबंदी करणे, परकीय आक्रमणापासून जनतेचे संरक्षण करणे, हितपासून ते दारिद्र्य निर्मूलन करणे, लोकांना रोजगार निर्मिती करून देणे, शिक्षणाची सोय करणे, आरोग्याच्या सेवा निर्मिती करणे, उद्योगधंद्यांना व्यवसायांना प्रोत्साहन देणे, दुर्बल घटकांचे संरक्षण, महिला व बालके, आदिवासी प्रगतीसाठी उपाययोजना करणे, अशा अनेक विषयाबाबत शासनाला कायदेसुद्धा करावे लागतात. कायद्याच्या अंमलबजावणीद्वारे समाजामध्ये योग्य ते बदल घडायला हवेत आणि ते आणावे लागतात. थोडक्यात सांगायचे झाले तर आधुनिक काळामध्ये शासनाला आवश्यक संशोधनापासून ते सामाजिक स्वच्छतेपर्यंत सर्व बाबीविषयी निर्णय घ्यावे लागतात. यालाच राज्यकारभार असे म्हणतात. राज्यकारभार कशाला म्हणतात? तर शासनाला सर्व गरजाची पूर्तता करावी लागते. म्हणजे शिक्षण निर्मिती करणे, वसतिगृहांची सुविधा करणे, नगरपालिकांची सुविधा करणे, नगरपालिकातून सुविधा देणे, दारिद्र्य निर्मूलन करणे, रोजगार निर्मिती करणे, त्याचबरोबर जे काही मागासलेल्या वस्ती असन त्यांच्यामध्ये सुधारणा करणे, अशा गोष्टी कराव्या लागते. अशा पद्धतीने राज्यकारभार करावा लागतो. संविधानाचा अर्थ व त्याची आवश्यकता समजावून घेतल्यानंतर आता आपण भारताच्या संविधानाची निर्मिती कशी झालेली आहे हे आपल्याला पाहता येईल. संविधानातील निर्मितीसाठी पार्श्वभूमी म्हणजेच भारताच्या संविधान निर्मितीला इसवी सन एकोणीसशे शेहेचाळीसपासून सुरुवात झालेली आहे. स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केला होता. कायद्यानुसार चालणार नाही तर तो भारतीयांनी स्वतः तयार केलेल्या कायद्याच्या तरतुदीनुसार चालेल असा स्वतंत्र चळवळीच्या नेत्यांचा आग्रह होता. त्यानुसार भारताचे संविधान तयार करण्यात आले आणि पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत स्वतंत्र झालेला आहे. इंग्रजांच्या ताब्यातून आपण मुक्त झालो होतो. त्यावेळेस भारतीय नेत्यांचं म्हणणं होतं की बा भारताचं जे काही संविधान असेल आपल्या नियमानुसार आपल्या कायद्यानुसार चालायला पाहिजे. म्हणून सो एकोणीसशे शेहेचाळीसपासून संविधान निर्मितीची सुरुवात झालेली. एक समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्या समितीला संविधान सभा म्हणून ओळखण्यात येतं. संविधान सभा घेण्यात आलेली आहे. म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वतंत्र झाला. तत्पूर्वी भारताचे राज्य इंग्रजांचे राज्य होते. इंग्रज सरकारने राज्यकारभाराच्या सोयीसाठी मुंबई प्रांत, बंगाल प्रांत व मद्रास प्रांत यासारखे विभाग पाडले होते. या प्रांतामधून ते कारभार पाहत होते. तेथील लोकप्रतिनिधीमार्फत तो चालवला जात होता. त्याचबरोबर देशातील काही भागांचा कारभार तेथील स्थानिक राजे पाहत होते. अशा भागांना संस्थाने म्हणून ओळखल्या जायचे. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर सुद्धा काही ठिकाणी राजाची हुकूमत चालायची. त्यांचे प्रमुख स्थानिक संस्थानिक म्हणून ओळखले जात असत. संविधानामध्ये सभेत प्रांत आणि संस्थानाचे प्रतिनिधी यांचा समावेश होता. संविधान सभात एकूण दोनशे नव्याण्णव सदस्य होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर डॉक्टर आंबेडकरांचे योगदान काय मिळाले? आंबेडकरांनी मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांच्या विविध देशांच्या संविधानाचा गाढा अभ्यास होता. त्यांनी अहोरात्र अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केलेला आहे. आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानास मसुदा स संविधान सभेपुढे मांडण्यात आलेले, त्यामधल्या नियम आणि नियमावली यांचा अभ्यास करण्यात आलेला आहे. त्यावर कलमवार चर्चा झाली, अनेक दुरुस्त्या सुचवण्यात आल्या. संविधानाचा मसुदा संविधान सभेपुढे मांडण्यात आला. त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देण्याचे तसेच संविधान सभेच्या प्रांतानुसार मूळ मुद्द्यांचा फेरबदल करण्याचे प्रत्येक तरतुदी निर्दोष करण्याचे काम आंबेडकरांनी केले होते. भारताच्या संविधान समितीत या योगदानाला त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणजे त्यांनी ते तयार केले होते म्हणून आंबेडकरांना संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. संपूर्ण संविधान लिहून पूर्ण तयार झाल्याच्या नंतर सभेने त्यास मान्यता दिली, त्याचा स्वीकार केला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सालापासून संविधानाच्या तरतुदीनुसार संविधानाच्या घटना दुरुस्त करून एकोणीसशे पन्नासपासून संविधानही अंमलात आलेलं आहे. किती अभिमानास्पद बाब आहे. संविधान सभेमध्ये चर्चा, विचारविनिमयाच्या आधारे निर्णय घेण्यात आले. विरोधी मतांचा आदर, त्यांच्या योग्य सूचनांचा स्वीकार, तेथील कामकाज वैशिष्ट्यपूर्ण चालले. संविधान लिहून पूर्ण करण्यासाठी जे काय पूर्ण योगदान होता तर दोन वर्ष अकरा महिने दोन वर्षे अकरा महिने इतका कालावधी लागलेला आहे. मूळ संविधान हे मूळ संविधान भाग बावीस म्हणजे संविधानाने बावीस भाग व तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ परवैशिष्ट्ये यांचा समावेश होता. संविधान सभेमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना अब्दुल कलाम तसेच आझाद, सरोजिनी नायडू, जे बी कृपालानी, राजकुमारी अमृत कौर, दुर्गाबाई देशमुख, हंसाबेन मेहता असे अनेक मान्यवर सदस्य होते. बी एन राव व कायदे तज्ज्ञांची संविधान सभेमध्ये कायदेविषयक सल्ला म्हणून नेमणूकसुद्धा करण्यात आली होती. तर देशांचा राज्यकारभार चालवण्याची सुरुवात झाली या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक राज्य अस्तित्वात आलेले आहे. भारताचे पहिले पंतप्रधान म्हणून पंडित जवाहरलाल नेहरू यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. म्हणूनच सव्वीस जानेवारी हा दिवस आज आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर आंबेडकरांचे योगदान जलव्यवस्थापन, परराष्ट्र संबंध आणि राष्ट्रीय सुरक्षा, पत्रकारिता, अर्थकारण, सामाजिक न्याय अशा विविध क्षेत्रामध्ये असल्याने त्यांनी परिपूर्ण असं संविधान तयार करण्यात आलेलं आहे. म्हणजेच भारतीय संविधानाचा मसुदा जो काही लिहिला होता तो आंबेडकरांनी राजेंद्र प्रसाद यांना सादर करताना चित्रामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारे संविधान म्हणजे काय, तर संविधानाच्या घटनेनुसार, कलमानुसार, तरतुदीनुसार राज्यकारभार कसा पाहायला जातो आणि कोणावरही अन्याय होणार नाही. संविधानामधल्या काही तरतुदी असन, लोककल्याणकारी संस्थेचे कार्य, शैक्षणिक कार्य, औद्योगिक कार्य, वैद्यकीय कार्य ह्या सर्व कार्यांचा विकास करण्यासाठी घटनेमध्ये जे काही तरतुदी केलेल्या आहे त्या नियमानुसार राज्यकारभार चालवणे म्हणजेच संविधानाचा अभ्यास करणे होय.